बाजूने या. एक नंबर. हा, पाय मोजताय का काय चुकलंय, काय शोधताय, कायच कळणं झालंय. मागून गाड्या सुटल्या, घोटाळा होणार. सुटला सुटला गड क्रमांक बत्तीस सुटला. एक बाद झाला. चौघे पळतायत आणि चौघामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र, ज्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काहीही घडू शकतं. पलीकडं रैना आणि सावकार, अलीकडं पक्ष आहे आणि ह्याच्या अलीकडं सुंदर अशी लढत देत आहेत धाराशिवकर. गड क्रमांक बत्तीसचा निकाल. सहा नंबर आहे का? सहा नंबर ना, ते दुरुळ्या दिसत नाही. गड क्रमांक बत्तीसचा निकाल, बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सावकार ग्रुप निमगाव, भारत येलकुंदे निमगावकरांचा डावीला पाला, सावकार आणि उजवीला पाला. उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर, किरण आप्पा कालगाव शाळगाव यांचा रैना.
आता पळाल ना. आता जी गट क्रमांक एकतीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली होती. आई गावदेवी प्रसन्न लालचंद शेठ पाटील मुंबई अंबरनाथ यांचा हरण्या ग्रुप.